हर मा नर्मदेच्या परिक्रमेमध्ये आता आम्ही आलो आहे ते एक साल या गावात आणि इथनं आम्हाला पुढं प्रवास करायचा आहे, तर तो करायचा आहे भाडभूतच्या आश्रमापर्यंत. तर या गावातही आश्रमाला व्यवस्था आहे, पण आता आमची अजून वेळ नाही झाली. सकाळचे केवळ 10 वाजलेत. नर्मदे हर. थोडं इथे बस स्टँडला विश्राम करू आणि मग पुढील प्रवास करू. नर्मदे हर, नर्मदे हर. एक साल गावावरून आम्ही पुढे चालतोय. 10:30 वाजलेत. आता पुढे आम्हाला भाडभूत या आश्रमामध्ये जायचं आहे. बघू तिथे किती वाजेपर्यंत चालणं होतं. आणि असा गावातील शेतातील पांदन रस्ता आहे, या मार्गाने जायचं आहे. पुढे मैयाचा तटसुद्धा मिळणार आहे. नर्मदे हर, मात गंगे हर, जटाशंकरे हर. नर्मदे हर. 10 वाजून 35 मिनटं झाले आणि हा एक कुठला हायवे रोड आहे. या हायवे रोडच्या खालून आम्हाला अशी सरळ वाट आहे. आज तसा मी एकटाच आहे. एकटा म्हणजे बाकीचे परिक्रमा असे आहेत सोबत, पण असं जोडीदारातलं कोण नाही. जोडीदार आजाराच्या कारणामुळे, पायाच्या दुखापतीमुळे पुढं गेला आहे दवाखान्यात उपचार करायला. आणि जी मुंबईकर मंडळी होती तीसुद्धा मागे आहेत. तशी पिंपळगाव रेणुका येथील महिला मंडळीसुद्धा आहेत, पण त्यांची चाल आणि माझी चाल थोडा फरक पडतो. त्यामुळे आज बघू, आजपासून मैया जवळ ठेवते सोबत, तेव्हा तोवर सोबत राहायचा. ज्यावेळेस तिची इच्छा असेल त्यावेळेस ती वेगळंसुद्धा करते. नर्मदे हर. असा परिसर आहे हा, सर्व शेतीचे पांदन रस्ते ते. नर्मदे हर, नर्मदे हर. सकाळचे 11:15 वाजले. इथे आम्हाला चाय प्रसादी मिळाली आणि बालभोगसुद्धा मिळाला, नमकीन बिस्किट. बाबाजी, कोणसा गाव आहे? हा, कासवा गाव. इथे आम्हाला प्रसादीसुद्धा मिळाली, बालभोग प्रसादी आणि चाय प्रसादी. नर्मदे हर, नर्मदे हर. भाडभूत येथील केवट आश्रम या ठिकाणी आम्ही आता दुपारची भोजन प्रसादी मिळवली आणि इथेच मैयाचा सुंदर तट आहे. इथे अली बेट म्हणून एक क्षेत्र आहे. हे मैयाच्या मधोमध असं वसलेलं आहे अलीबेट. आणि पलीकडूनही मैया, इकडूनही मैया आहे. आणि याच्या पुढे आता आम्हाला पुढचे पुढचे ठिकाणं कबीरवट आणि व्यासबेट वगैरे तीर्थ दिसतील. आता सध्या चाललो आहे आम्ही भाडभूत येथून नर्मदे हर भरूचच्या दिशेने.
नर्मदे हर, मातगंगे हर. दुपारचे 2 वाजून 20 मिनटं झाले. भाडभूतवरून निघालो आहे आणि इथे मैयाच्या तटाचं एक परिवर्तन दिसते. काल दत्त जयंती झाली, पौर्णिमा होती आणि पौर्णिमेला बराच मैयेचा भाग विस्तीर्ण होतो. समुद्राला भरती येते तशी मैयाला सुद्धा भरती येते आणि त्यासाठी मैया तटमार्गावर तटबंदीचं हे काम चालू आहे. हे माती आणि हा रस्ता हा मैयाच्या तटाला एका प्रकारचा बांध करण्याचं काम करणं चालू आहे. खूप भरती टाकली आणि मैयाचं जे जल आहे ते सीमित राहावं, इथल्या शेतीचं नुकसान होऊ नये असं नियोजन आहे इकडच्या सरकारचं. नर्मदे हर, नर्मदे हर. दुपारचे 3 वाजले. प्रवास करता करता इथे काहीतरी काम चाललं आहे आणि ह्या माताजी इथं अशा जाळ्या बनवत आहेत आणि JCBद्वारे त्या जाळ्यांमध्ये नर्मदे हर फॉरेनर आणि ते गोटे भरून त्या जाळ्यांमध्ये भराव भराव टाकतात, भराव. मग नदीला बांधसा घातल्यासारखं करून राहिले, काठ बांधतात ते. हां, घाटात बघा गोटे, हे जाळ्या किती करून ठेवल्या त्या, दिसत बी नाही मोबाईलवर. नाही. नर्मदे हे सगळ्या जाळ्याचेच आहेत पिंजरे आणि लांब तिकडे ते बांधकाम चाललं आहे त्याचं. नर्मदे हर. संध्याकाळचे 5 वाजून 5 मिनटं झाले आणि आम्ही पोचलो इथे नर्मदा परिक्रमा वासियो माटे भोजन तथा आरामनी व्यवस्था. नर्मदा परिक्रमा वासियों के लिए सदाव्रत एवं आराम की व्यवस्था. तुलसी आनंद कुटीर, कुक्कुरवाडा या आश्रमामध्ये आज आमचा आसन इथं लागणार आहे. याच आश्रमामध्ये विश्राम करायचा आहे. नर्मदे हर, मात गंगे हर, जटाशंकरी हर. नर्मदे हर. कुक्कुडवाडा आश्रमातील हे आपल्या आसनाची जागा. ही माझी का बॅग आहे. इकडं सास्ते परिवार पिंपळ रेणुकाई आणि असं खुलं आसमान आहे. इकडे छोटासा मंडप आहे, इथं काही परिक्रमावासी आहे आणि या मोकळ्या हवेत अजून थोडी हवा गार लागायची, त्याचं नियोजन इकडे आहे. हे वांग्याचं झाड आहे आणि वांग्याचं वावर आहे. सगळे बारी असे गच्च पाण्याने ओले करून ठेवलेत. असं नियोजन आहे, सगळं उघडं आहे. आणि इथं हे नानीमटा वडाचं झाड आणि सगळं खुललं आहे. काय आता सोनन बाबा?
काय नाही खा.
आज गरमास होईल का नाही तुम्हाला? आज गरमा होईल का नाही?
हा, मला गरमी गरमी भली वाटत.
तुम्हाला नाही वाजत ना? बरं बरं बरं, बघू बघू. नर्मदे हर.
नर्मदे हर.